हो विठ्ठले माझी.
हॅपी दिवाळी. गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम.
आणि दिवाळी.
All very good morning to all of you. तुम्हा सर्वांचे एक नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आता वाजतात सहा सव्वा सहा. मी बेसिक अशी फ्रेश झालेली आहे. आज आहे दिवाळी आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सो आजचा आमचा दिवाळीचा सण कसा सेलिब्रेट करतो हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता सकाळी उठली, फ्रेश झाली, पहिले तर मी रांगोळी काढून घेते. सो माझी सासरी म्हणा की माहेरी म्हणा, रांगोळी काढण्याचं काम ना माझ्याकडेच येतं. पहिले मी एकटी राहायची माहेरी तर मी रांगोळी काढायची. आता सासरी पण मी एकटी होती, पण आता माझी जाऊबाई आली आहे तरीसुद्धा काम हे रांगोळी काढण्याचं माझ्याच जवळ आहे. आणि माझ्या माहेरी आता माझी वहिनी आहे, त्याच्यामुळे तेवढं टेन्शन राहिलं नाही. पण आल्यावर मी रांगोळी तिथे पण नक्कीच काढते. आता रांगोळी वगैरे काढून झाली, त्यानंतर झाडू पोछा ह्या गोष्टी बाकी होत्या. भावनाने तोपर्यंत झाडू करून ठेवला होता. मी म्हटलं चला आपण पोछा लावून घेऊ, म्हणजे पटापट सगळी कामं आवरतील. पहिले कसं होतं, मी एकटी सगळं आवरायची आणि मम्मी होत्या सोबतीला, पण आता भावना असल्यामुळे मला सगळी कामं इतकी सोपी वाटतात. आम्ही दोघी मिळून सगळं खूप छान असं मॅनेज करत होतो. बाई नाही आई
नानू आहे ना, नानू देते ना पुसून.
झालं? हे बघ ते, हो हे बघ, हे दे करू आता मी. मी आणि मम्मीनी मिळून तोरणं बनवून ठेवले होते. सो आमचं इकडचं काम आवरेपर्यंत दादांनाही ड्युटी दिली होती की सगळीकडे तोरणं लावायची आहे. दिवाळीच्या दिवशी सगळेच जण कामात लागतात, कुणालाच असं खाली बसता येत नाही. ते जेंट्स असो की लेडीज असो, काही ना काही काम प्रत्येकाला असतं. सो इकडे आम्ही घरातलं आवरत होतो आणि दादा तोरणं लावत होते आणि रोशनच्या मागे होतं ते म्हणजे अनायाला बघायचं आणि व्हिडिओज घ्यायचे. सो असं सगळं चाललेलं होतं सकाळी. दादांनी सगळीकडे मस्त तोरणं लावून घेतले, मम्मींची इकडे पूजा चालली होती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना स्फूर्ती जय देव जय माऊली विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाळी.
तू हे आणि कुणी लावून दिली तुला? आ तूच लावली आणि खूपच छोटी लावली ग. अंकित, हिचा पार आहे काय ताल केला हिने. हे बघ, मम्माला पुसून माग. ओके, आणि बाबाला दाखवायला हे पुसून झालं की.
डोळ्यात गेलं ना आग होते.
हो, तुझा हात म्हणून जाईल नाही म्हणून गेला.
आणि आता आंघोळी वगैरे करून आम्ही रेडी झालो होतो. नाश्त्यासाठी दादा बाहेरूनच घेऊन आले होते. सो सगळ्यांनी मिळून मस्त नाश्ता करून घेतला. त्यानंतर थोडंसं रेस्ट घेतली, सकाळचं जेवण वगैरे झालं होतं आणि मग नंतर दुपारच्या स्वयंपाकाला लागलो. ते म्हणजे लक्ष्मीपूजनासाठी जो नैवेद्य वगैरे असतो तो. सो काही गोष्टी मी केल्या, काही गोष्टी भावनाने केल्या. सो इकडे मी भाजी तयार करून घेतली होती, वरण भाताचा कुकर लावून वरण तयार केलं होतं, कढी केली होती, भज्यांसाठी तिला भिजवून दिलं होतं, तेवढ्या वेळात तिने वड्यांसाठी तयार केलं. इकडे मम्मींची पूजा चालली होती, म्हणजे पूजा प्रॉपर मांडायची चालली होती. आता दोन सुना घरात असल्यावर मम्मींना फार असं काही काम नव्हतं, फक्त पूजा करणे एवढंच एक काम होतं. सो मम्मी तिकडे पूजेवर फोकस करत होत्या, आम्ही दोघी स्वयंपाकावर. सो मग तेवढं आवरून मी भावनाकडे तो चार्ज दिला स्वयंपाकाचा. पुढचा स्वयंपाक भावना करणार होती, ते म्हणजे तळण वगैरे होतं आणि पुरणाच्या पोळ्या किंवा सगळ्या गोष्टी राहिल्या होत्या त्या. तर तिने तोपर्यंत ते सांभाळलं आणि तोपर्यंत मी बाहेर सगळ्या रांगोळ्या काढून घेतल्या. सो एक बाहेरसाठी पाहिजे होती गेटवर काढायला, तर मी इथे एका फरशीवर काढते, म्हणजे बाहेर जाऊन बसायची गरज पडत नाही किंवा तिथे बसायला प्रॉपर जागा पण नाही आहे, थोडासा उतार असल्यामुळे. सो अशी फरशीवर काढून घेते आणि मग तीच रांगोळी बाहेर नेऊन आम्ही ठेवतो.
बाबाला विचार किती वाजले म्हणून विचार एकदा पहिले. बाबाला विचार किती वाजले. बाब बाबाला विचार ना. सोन्या किती वाजले?
थ्री थर्टी नानू.
किती म्हणते नानू बाबा? किती वाजले म्हणते? विचार बाबाला किती वाजले विचार. नानू तू मध्ये मध्ये करू नाही, मध्ये मध्ये काय कोणी सांगितलं तुला?
ए नानू, असं नाही करू. सॉरी म्हणून घे मम्माला.
काय करायचं तुला? रांगोळी काढायची आहे? नाही ग नानू, मम्मा काढते रांगोळी. तू बाजू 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 बाजू. काय
जाऊ दे, नाड करून घे नानू मम्माची.
लाड करून घे मम्माचा. आणि किशी माझी आई कशी म्हणते ग? अगं माझी पगडी आहे. हो तुझी नानू आहे, माझी नानू आहे. चल अशा बसून जा इकडे.
सो ही एक काढली, थोडासा एक वेल काढला ज्यावर दिवे ठेवल्यावर संध्याकाळी खूप सुंदर दिसतं आणि मध्ये थोडीशी फुलांची रांगोळी काढली. फुलांची रांगोळी ना एकदम झटपट होते आणि म्हणूनच मी जास्तीत जास्त फुलाची रांगोळी काढणं प्रिफर करते अशा घाईच्या दिवशी, म्हणजे दिसायला सुंदर पण दिसतं आणि पटापट कामही आवरतं. इकडे सगळं आवरून मी भावनाला परत स्वयंपाकाला मदत करायला गेली. तिकडे पोळ्या बाकी होत्या, बाकी सगळं तिचं झालं होतं तळण वगैरे काढून. सो आम्ही दोघींनी मिळून मग परत पोळ्या टाकून घेतल्या आणि ते आवरल्यानंतर मग दिवे लावायची तयारी करायची होती. मी तिला म्हटलं तू तयारीला लाग, तेवढ्या वेळात मी दिवे लावायची तयारी करते. सो इकडे सगळे दिवे काढले, त्यामध्ये वाती टाकणे, तेल टाकणे याला पण बराच वेळ लागतो. आता दिवाळीच्या दिवशी दिवे पण भरपूर लावावे लागतात, त्याच्यामुळे मग हे काम मी करून घेतलं. त्यानंतर मी सुद्धा फ्रेश झाले, तयारी करायला गेले. तेवढ्या वेळात मम्मींनी इथे देवाजवळ दिवे लावले. आता आम्ही तिघी जणी होतो, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी इतक्या प्रॉपरली वेळेत मॅनेज होत होत्या. आमचं सगळं वेळेत आवरलं होतं, मम्मींची तयारीसुद्धा झाली होती. त्यांनी देवाजवळ दिवा लावला आणि आम्ही दोघींनी तोपर्यंत स्वतःचं छान आवरून घेतलं.
माझं सगळं आवरून आता मी सगळीकडे दिवे लावायला घेतले, रांगोळीवर दिवे ठेवले, घरभर सगळीकडे मस्त दिवे लावून घेतले. पण अनफॉर्च्युनेटली कुठलाच दिवा राहत नव्हता, कारण खूप जास्ती हवा चालू होती आणि त्याच्यामुळे मग आमची खूप स्ट्रगल चालली होती प्रत्येक दिवा जळवण्यासाठी. आणि प्रत्येकाने तो प्रयत्न केला, कारण दिवाळीच्या दिवशी घरात दिवे नाही तर मग ते ना काही चांगलं वाटत नाही. सो आमचा प्रत्येकाचा प्रयत्न चालला होता की कसं तरी पूजा होईपर्यंत ॲटलिस्ट दिवे जळले पाहिजे. आणि मम्मी म्हणा किंवा रोशन म्हणा, आम्ही सगळेजण त्याच्या मागे लागलो होतो आणि बराच वेळ त्यामध्ये गेला. आणि या साडीवरचा माझा सिम्पल असा लुक कसा वाटतो हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी काढलेल्या रांगोळ्या कशा दिसतंय हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आम्ही सगळे मस्त दिवाळीसाठी रेडी झालेलो आहे. इतकी हवा चाललेली आहे बाहेर की दिवेच लागत नाही. आमचे खूप प्रयत्न चालले होते की दिवे लागू दे, पण दिवेच लागले नाही.
Thank you बाबा.
आणि अशी मी सुंदर साडी बिडी घालून रेडी झालेली आहे. तुम्ही माझा लुक बघितला असेल ऑलरेडी.
स्वतः सुद्धा सुंदर म्हणायचं.
सुंदर म्हणायचं नाही, मी सुंदर दिसते असं नाही म्हटलं, मी सुंदर साडी घातली असं म्हटलं. <laughs>
हॅपी दिवाळी म्हणा. आमच्याकडून तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
हा,
आता तू म्हण हॅपी दिवाळी. हॅप
व्हेरी गुड.
कसं
मी म्हणू हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. तू आता काय फोडणार आहे फटाके?
वे
कसे? धम.
धूम. ओके, चल चल.
चलो आता आमचं लक्ष्मीपूजन बाकी आहे. दिवे वगैरे सगळे लावून झालं आहे. आता आम्ही मस्त पूजन करतो आणि त्यानंतर पुढचं तुमच्याशी काय ते ब्लॉगमध्ये शेअर करतो. जय बाप्पा कर नानू, चला पटकन जय बाप्पा. हे पण माझ्यासारखं कर.
जय बाप्पा. हे पा हे पा आमचे.
आता सगळं छान आवरलं होतं. आमची पूजा झाली होती. भावनाने देवाजवळ ठेवायसाठी छान असा नैवेद्य काढून घेतला होता आणि मग आता फक्त आरतीला सुरुवात करायची होती. हा बेटा, हा बेटू.
<laughs> दिवाळी.
हॅपी दिवाळी. दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना आमच्या फॅमिलीकडनं खूप खूप शुभेच्छा.
योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महावी परब्रह्म स्वरूपिणे परमेशी जगन्मातरे महालक्ष्मी नमोस्तुते.
हो.
श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते जगस्थिते जगन्माते महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष महालक्षष्टक स्तोत्र एवं पठते
हिरे जळित मुकुट शोभतो बरा रंजनते ना.
नाचे देवा अंबर गरजती, माता ठुमकत ठुमकत नाचे गणपती.
शंकर पार्वती ईश्वर पार्वती
कौतुक पाहती.
जय देव जय देव जय पाशा अंबे तुझ वाचून पूर्वी आशा नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी जय वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी तुळजाबाई चंडमुंडवधुनिया महिषासुरवध सब संभव हो जाता, सब संभव हो जाता,
जय देवी.
मन नहीं घबराता. ओम जय
लक्ष्मी माता.
जय बाप्पा केला. बर, सुखाचं ठेव म्हटलं. हा, स्वतःचा ठेव.
नानू इकडे बघ, बघू बघ. आली.
माझी गुबिया, माझी गुबिया.
माझ्या पण.
नानू मम्मा जा, नानू मम्मा जा.
बस बस बस.
माझ्या मुला, माझ्या मुला आहे गं तू.
माझ्या इथं लागत.
माझ्या माझ्या.
तुझ्याच वेळेत बंद झाली. नानूकडे फुलझडी वाव पकड.
आणि अशा प्रकारे आम्ही सगळ्या फॅमिलीनी मिळून मस्त अशी दिवाळी सेलिब्रेट केली. तुमची दिवाळी कशी झाली हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग इथे सेंड करते. भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.